चाळीसगाव येथील गझलकार शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे अंतर्मन अंतर्मन. अंतर्मनात जे दडले ते कधीच घडले नाही, कधीच घडले नाही. अंतर्मनात जे दडले ते कधीच घडले नाही, ते कधीच घडले नाही. कुणास ठावे कैसे आपुले नशीब फळले नाही, नशीब फळले नाही. वरवर दिसते प्रसन्न तूही, मीही उगाच हसतो, मीही उगाच हसतो. वरवर दिसते प्रसन्न तूही, मीही उगाच हसतो. शल्य अंतरी संचित आहे अजून सरले नाही, अजून सरले नाही. कुणास ठावे कैसे आपुले नशीब फळले नाही, नशीब फळले नाही. वर्षा व्हावी मनासारखी बळी साकडे घाली, तो बळी साकडे घाली, साकडे घाली. वर्षा व्हावी मनासारखी बळी साकडे घाली. श्रावण मासातही पिकांचे भाग्य उजळले नाही, भाग्य उजळले नाही. कुणास ठावे कैसे आपले नशीब फळले नाही, नशीब आपले फळले नाही. अमरपट्टा बांधून आला मानव ऐसा दावा, तो मानव ऐसा दावा, ऐसा दावा. अमरपट्टा बांधून आला मानव ऐसा दावा. जन्मासोबत मरण आजवर कुणास टळले नाही, कुणास टळले नाही. पिटला ज्यांनी डांगोरा त्या खोट्या ऐश्वर्याचा, त्या खोट्या ऐश्वर्याचा, ऐश्वर्याचा. पिटला ज्यांनी डांगोरा त्या खोट्या ऐश्वर्याचा. प्रेत झाकणे शिल्लक अंती कापड उरले नाही, कापड उरले नाही. कवितेचा ग गझलेचा ग भले न उमगे त्याला, कवितेचा क गझलेचा ग भले न उमगो त्याला, भले न उमगो त्याला, उमगो त्याला. सूट घेतली ज्याने त्याचे कुठेच अडले नाही, कुठेच अडले नाही. किरण असे हा प्रश्न बिकट की मित्र कुणा मानावे, की मित्र कुणा मानावे मानावे. किरण असे हा प्रश्न बिकट की मित्र कुणा मानावे. कृष्ण सुदामाचे अंतर्मन कुणास कळले नाही, कुणास कळले नाही. कृष्ण सुदामाचे अंतर्मन कुणास कळले नाही, कुणास कळले नाही. अंतर्मनात जे दडले ते कधीच घडले नाही, ते कधीच घडले नाही, घडले नाही. कुणास ठावे कैसे आपले नशीब फळले नाही, नशीब फळले नाही. धन्यवाद.